अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की श्रावण महिना आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. तर आज आहे पहिला सोमवार. तर श्रावण महिन्यामध्ये आपण कोणकोणत्या सेवा करायच्या, स्वामींची कोणती सेवा करायची किंवा दत्त महाराजांची कोणती सेवा करायची, कोणते पारायण करायचे, त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे. ह्या महिन्यामध्ये कोणतीही आणि कितीही सेवा जर केली तर त्या सेवेचं तुम्हाला हजारो पटीनं फळ मिळत असतं. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत असते. फक्त आपण वेळ काढून थोडीशी सेवा करायला पाहिजे ह्या महिन्यामध्ये. कारण आपण म्हणतो ना, जी ती सेवा ज्या त्या वेळेस जर केली तर तिचं फळ आणि तिचं पुण्य आपल्याला अगणित भेटत असतं. आपण त्याचा विचार पण करू शक करू शकत नाही. तर हा श्रावण महिना आहे आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये महादेवांचीच आपण सेवा करायची आहेच, पण त्याचऐवजी तुमची काही नित्यसेवा करत असाल तुम्ही तर ती सेवा पण तुम्ही चुकवायची नाही आहे. बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपण सेवा करतो आणि मग काही एखादी शिल्लक दुसरी सेवा काही आली तर मग आपली नित्यसेवा चुकते. तर तसं नाही करायचं. आपण नित्यसेवा पण आपली कंटिन्यू करायची. काय तुम्ही अकरा माळी तीन अध्याय करत असाल, इतर दुसरी काही नित्यसेवा तुमची असेल तर ही सेवा कंटिन्यू करायची. काही महिलांचे गुरुवारच सुरू आहेत तर मग ते गुरुवार पण कंटिन्यू करायचे. फक्त श्रावण महिन्यामध्ये आपण पशुपतीचे जे व्रत असतात आपले सोमवाराचे, ते आपण ह्या श्रावण महिन्यामध्ये ते काउंट करायचे नाही आहे. तुमचे काही झालेले असतील दोन तीन सोमवार, तर श्रावण महिना झाल्यावर ते तुम्ही कंटिन्यू करायचे. तुमचे पाच सोमवार ते पूर्ण करून घ्यायचे. आणि जे श्रावण महिन्याचे जे सोमवार महिला धरत नाही आणि त्यांचे पशुपतीचे चालू आहे तर त्यांनी त्यांचे कंटिन्यू चालू ठेवले तरीही चालतं, त्याला काही हरकत होत नाही. तर श्रा ह्या श्रावण महिन्यामध्ये कोणत्या ग्रंथाचे पारायण करायचे? बघा, श्रावण महिना आहे, आपल्याला माहिती आहे की आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, पण ते जेव्हा सप्ताह असतो केंद्रात तेव्हा आपल्या आपण ते पारायण करत असतो. पण तसं वर्षातून आपण सात गुरुचरित्राचे पारायण करायचे असतात. ज्यांच्या घरामध्ये सात गुरुचरित्राचं पारायण होतं ना, त्या घरामध्ये कशाचीच कशाचीच कमी पडत नाही. त्या घरामध्ये कोणते दुःख संकट येत नाही. त्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद नांदत असतो. त्याच्यामुळं पण आपल्याला होत नसेल ना तुम्ही असे गुरु गुरुचरित्राचं पारायण, तर तुम्ही श्रावण महिन्यात गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर नवनाथ पारायण, आपल्याला माहिती आहे की नवनाथाचं पारायण गुरुचरित्राचं तरी आपल्याकडून होतं सप्ताहाच्या काळात म्हणा, कधी आपण असं मधात बसतो, पण नवनाथाचं होत नाही. आपण सहसा नवनाथ नवनाथाच्या पारायणाला किंवा भागवताच्या पारायणाला, जो मोठा ग्रंथ आहे भागवताचा, त्याचं पारायण आपण नाही करत. पण तुम्हाला जर श्रावण महिन्यामध्ये पारायण करायचंच आहे, तुमची इच्छा असेल आणि तुम्ही समजा बरेच जण असं असतं की नियम असतो त्यांचा की श्रावण महिन्यामध्ये आपलं एखादं तरी कोणत्या तरी ग्रंथाचं पारायण झालं पाहिजे. जर तुम्हाला पारायण करायचंच आहे तर तुम्ही कमीत कमी नवनाथाचं आणि नाहीतर मग गुरुचरित्राचं तुम्ही पारायण करा. आपल्याला माहिती आहे की नवनाथ हे किती आपल्याला माहिती आहे की नवनाथाचा पारायण आपण जर केलं तर ते किती पवित्र असतं. नवनाथाचं पारायण करणं जो व्यक्ती करतो तो खरंच खूप भाग्यशाली असतो. त्यात नवनाथाचं पारायण जर केलं ना, आपल्या बाहेरची घरातली काही बाहेरची बाधा असेल, करणी बाधा असेल, बाहेरची नजरदोष असेल, बाहेर घरात वास्तुदोष असेल, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये अडीअडचणी निर्माण होतात, तर तुमचे सगळे ते दोष नाहीसे होऊन जात असतात नवनाथाचं पारायण जर तुम्ही केलं तर. त्याच्यानंतर भागवताचं पारायण, मोठा जो ग्रंथ आहे भागवताचा तो ग्रंथ पण, त्या ग्रंथाचं पण तुम्ही पारायण करू शकता, कारण ते तो ग्रंथ तुम्ही जर वाचला तर तुमचे सगळे पितृदोष नाहीसे होऊन जातात. कितीही कठोरातला कठोर पितृदोष असो तुमचा तो नाहीसा होऊन जातो. त्याच्यानंतर गुरुचरित्राचं पारायण जर कोणाला करायचं असेल तर गुरुचरित्राचं पारायण पण तुम्ही या महिन्यामध्ये करू शकता. त्याच्यानंतर शिवलीलामृत याचं पण पारायण आपल्याला ह्या महिन्यामध्ये करायचं असतं सात दिवसाचं, तर ते पण तुम्ही करायचं आहे. भगवान शंकराची पण सेवा करायची आहे, इतर ग्रंथाची पण सेवा करायची आहे, त्याचबरोबर स्वामींची सुद्धा सेवा करायची आहे. स्वामींची सेवा करत आपण ह्या दुसऱ्या सेवा करायच्या आहेत. स्वामींची नित्यसेवा अजिबात चुकवायची नाही आहे. त्याचबरोबर रुद्र अभिषेक, आपल्याला माहिती आहे की रुद्र अभिषेक ह्या महिन्यामध्ये करायचा असतो, रोज करायचा आहे तुम्हाला, पण तुमच्याकडून नाहीच झाला तर कमीत कमी सोमवारी करा, पण नक्की रुद्राभिषेक करा. रुद्राभिषेक सारखी मोठी सेवा कोणतीच नाही आहे. भगवान शंकराची सगळ्यात आवडीची आणि मोठी सेवा आहे, त्याच्यामुळे रुद्राभिषेक पण तुम्हाला करायचा आहे. तर ह्या सेवापैकी तुम्ही कोणतीही ह्या श्रावण महिन्यामध्ये किंवा ह्या ग्रंथापैकी कोणत्याही ग्रंथाचं पारायण ह्या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. अतिशय पवित्र महिना आहे आणि ह्या पवित्र महिन्यामध्ये आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा झाली पाहिजे याचा प्रयत्न आपण करायचा आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.